नमस्कार, Maval Newsमध्ये आपलं स्वागत. सहकार क्षेत्रातील अग्रगण्य पतसंस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरसेनापती उमाबाई दाभाडे नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी माळवाडी येथील बाळासाहेब राजाराम दाभाडे यांची तर उपाध्यक्षपदी प्रमोद गायकवाड यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. मावळचे सहकारी संस्था निबंधक राकेश निखारे यांनी याबाबतची नुकतीच घोषणा केली. तळेगाव स्टेशन येथील उमाबाई दाभाडे संस्थेच्या सभागृहात झालेल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये बाळासाहेब दाभाडे व प्रमोद गायकवाड यांचे एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यापूर्वीचे अध्यक्ष सुनील दाभाडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने त्यांच्या जागी बाळासाहेब दाभाडे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आला. तसेच उपाध्यक्षपदासाठी प्रमोद गायकवाड यांचाही एकमेव अर्ज आल्याने सहाय्यक संस्था निबंधक राकेश निखारे यांनी बाळासाहेब दाभाडे व प्रमोद गायकवाड या दोघाही संचालकांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. बाळासाहेब दाभाडे व प्रमोद गायकवाड हे गेल्या अनेक वर्षापासून उमाबाई दाभाडे नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक म्हणून कार्यरत होते. बाळासाहेब दाभाडे व प्रमोद गायकवाड यांची निवड होताच संस्थेचे ज्येष्ठ संचालक बजरंग जाधव, रमेश दाभाडे, रमेश गिरी, गोपाळ आप्पा गायखे, सविता दाभाडे, सारिका दाभाडे, व्यवस्थापिका रुपाली दाभाडे आदींनी नवनिर्वाचित अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना शुभेच्छा दिल्या. तसेच माळवाडीचे माजी सरपंच गणेश दाभाडे, ज्येष्ठ नेते गोरखतात्या दाभाडे, अशोक दाभाडे, चंद्रकांत आल्हाट, बाळासाहेब दाभाडे, दिलीप दाभाडे, रोहिदास मराठे, दत्तात्रय लबडे, रोहिदास म्हसे, सचिन दाभाडे यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित अध्यक्ष बाळासाहेब दाभाडे व उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड यांचे अभिनंदन केले. सर्वांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन संस्थेच्या सभागृहात नवनिर्वाचित अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा सत्कार केला. सरसेनापती उमाबाई दाभाडे ही पतसंस्था सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे यांनी स्थापन केलेली असून माऊलीभाऊ दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे सर्व संचालक, हितचिंतक आणि सभासद या सर्वांना सोबत घेऊन पतसंस्थेच्या माध्यमातून समाजाची अधिकाधिक सेवा करण्याचे कार्य आपण यापुढे करणार आहोत, अशा प्रकारची प्रतिक्रिया नवनिर्वाचित अध्यक्ष बाळासाहेब दाभाडे व उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड यांनी दिली आहे. दाभाडे व गायकवाड यांची निवड होताच विविध क्षेत्रातून विविध मान्यवरांकडून त्यांचे अभिनंदन केले जात आहे व त्यांच्यावर सर्व क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यासंबंधीच्या विविध अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.